मराठा समाजाच्या आरक्षणासाठी लढणारे मनोज जरांगे पाटील यांचं आज वणी येथे जंगी स्वागत करण्यात आलं. बागलाण तालुक्यातील साल्हेर किल्ल्यावरील सरदार सूर्याजीराव काकडे यांच्या समाधीला अभिवादन करण्यासाठी जाताना आज त्यांचं भव्य स्वागत करण्यात आलं. पुष्पवृष्टी करून स्वागत सोहळा संपन्न झाल्यानंतर छत्रपती शिवरायांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. मनोज जरांगे पाटील यांच्यामुळे मराठा समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न मार्गी लागत असल्यामुळे उपस्थित ग्रामस्थांनी मनसुधाराची पाटील यांचे आभार व्यक्त केले.
स्नेह, जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम, जय भारत. आज संघर्ष योद्धा मनोजजी जरांगे पाटील साहेब यांचं या वणी पुण्यनगरीमध्ये आगमन झालं. या वणी पुण्यनगरीमध्ये सगळ्यात महत्त्वाचा आमच्या गावचा इतिहास सांगतो की आमच्यामध्ये कुठल्याही जातीच्या धर्माचा कुठलाही अशी भेदभाव नसताना संपूर्ण हा जो समाज आहे, मग त्याच्यामध्ये मागासवर्गीय समाज असेल, बहुजन समाज असेल, इतर अल्पसंख्याक असेल, सर्व स्तरातील घटक या मनोजजी जरांगे पाटील साहेब स्वागत करण्यासाठी आला. त्याचं कारण एकच होतं, छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये जसे 18 आलुतेदार 12 बलुतेदार यांच्या जीवावर जसं स्वराज्य निर्माण केलं, तसेच ताकद देण्यासाठी आम्ही मनोजदादा जरांगे पाटील यांचं स्वागत केले. कारण की महाराष्ट्रामध्ये गरजूवंत मराठ्यांना, गरीब मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे, या सर्व समाज बांधवांची एक कळकळीची विनंती आहे. कारण की आरक्षणाशिवाय प्रगती होत नाही हे नक्कीच झालेले आहे. म्हणून सगळ्यांच्या वतीने मी मनोजदादा जरांगे यांचं स्वागत करतो.
समस्त महाराष्ट्रातील अखंड मराठा समाज आणि या मराठा समाजाला खऱ्या अर्थानं मराठा नेतृत्व संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी दिलं आणि आज समस्त महाराष्ट्रातला नव्हे अखंड देशातला मराठा समाज जरांगे पाटील यांच्या पाठीशी उभा राहिला आणि जरांगे पाटलांनी खऱ्या अर्थानं ज्या गोरगरीब आणि उपेक्षित मराठा समाजाला आरक्षणाची गरज होती त्या आरक्षणाचा लढा उभारून सरकारला धारेवर धरून खऱ्या अर्थानं मराठा समाजाला आरक्षण मिळून दिलं. यासाठी मनोज जरांगेच्या स्वागतासाठी समस्त नाशिक जिल्हा वणी परिसर त्यांच्या स्वागतासाठी आला होता. खऱ्या अर्थानं अशा माणसाचं स्वागत अखंड मराठा समाजच नव्हे, बहुसंख्य वंचित असेल, इतर समाज असेल, इतर समाजाने सुद्धा जरांगे पाटलांचं मोठ्या उत्साहात स्वागत केलं आणि येत्या काळात सुद्धा जिथं जिथं जरांगे पाटील सांगतील तिथं तिथं मराठा समाज खंबीर त्यांच्या पाठीशी उभा राहील अशी ग्वाही मी समाजाच्या वतीने देतो.
वणी या ठिकाणी जरांगे पाटलांनी या ठिकाणी धावती भेट दिली. वणी परिसर या ठिकाणी मोठ्या हजारोच्या संख्येने स्वागतासाठी उपस्थित राहिले आणि वणी ग्रामपालिकेच्या वतीने, वणी परिसराच्या वतीने आज या ठिकाणी सर्व मराठी बांधवांनी आणि सर्वच समाजाने जरांगे पाटलांचं त्या ठिकाणी अभिनंदन केलं आणि जरांगे पाटलांना या ठिकाणी सर्वांनी साथ दिली. आम्ही सुद्धा सर्व जरांगे पाटलांसोबत आहे आणि जरांगे साहेबांना त्या ठिकाणी आज शासनाला जे काही जरांगे पाटलांच्या सूचना मान्य कराव्या लागल्या त्यासाठी सर्व समाज या ठिकाणी वणीमध्ये एकत्र येऊन जरांगे पाटलांना त्या ठिकाणी पाठिंबा दिला.
ढोल ताशांचा गजर, भव्य पुष्पहार, रांगोळ्या अशा पद्धतीने सकल मराठा समाजाने मनोज जरांगे पाटील यांचं जोरदार स्वागत केलं. वृत्तसंकलन विभाग, NASHIKLOKSHAHINEWS, नाशिक.